आता आपल्याकडं अ, एकूण दहा अ, संघांनी सहभाग घेतलेला आहे आणि दहा संघ सहभागी हो- झालेले आहेत आणि ते सादरीकरण करतात.
यावर्षी कसं आहे बक्षीस समारंभ? किती बक्षीस ठेवले काय?
यावर्षी एकूण आपण पाच बक्षिसं ठेवलेली आहेत. प्रथम, द्वितीय, तिसरा, चौथा आणि पाचवा.
हं.
हे कितवं वर्ष आहे लावणीचं? आणि एक विशेष प्रश्न असा आहे की प- प- लावणीची पंढरी असं अकलूजला म्हटलं जातं. अनेक लावणी कलावंत महाराष्ट्राला तुमच्या या लावणी स्पर्धेने दिलेले आहे. आज आपले एक विशेष प्रतीक आहे, कारण एवढ्या वर्षाच्या नंतर सुद्धा तुमच्या पुढाकाराने स्पर्धा सुरू राहिलेली आहे.
अ, एकोणीसशे त्र्याण्णव साली आपण अ, प्रथम लावणी सुरुवात सन्माननीय बाळदादा जयसिंह शंकररावजी मोहिते पाटील त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ती सुरुवात केली. म्हणजे मार्गदर्शन अ, विजयदादांचं, पण त्यांनी हे लावणी सुरुवात केलेली. आणि त्यानंतर अ, सहकार महर्षी कैलासवासी सहकार महर्षी यांच्या जन्मशताब्दीच्या वेळेस एक साधारण अ, अठ्ठावीस ते एकोणतीस वर्ष लावणीला झाल्यानंतर आपण एक थोडंसं अ, छोटीशी सुट्टी घेतलेली असं म्हणायला हरकत नाही. पण मागच्या वर्षी सन्माननीय बाळदादांची पंच्याहत्तरवी होती आणि कलाकारांची देखील अ, मागणी होती की आपण पुन्हा हे लावणी स्पर्धा म्हणजे अ, महोत्सव नव्हे, लावणी स्पर्धा, एक स्पर्धा म्हटलं की त्याच्याकडं एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो. तर आपण अ, पुन्हा मागच्या वर्षीपासून ही सुरुवात केलेली आहे. तर तसं जर म्हटलं तर हे तीस एकतीसवा वर्ष आहे.
लावणी स्पर्धेचं वैशिष्ट्य काय आपलं खास? तर राज्यातून बऱ्याच ठिकाणून पब्लिक येतं आपल्याकडे.
हं.
काय ह्याचं वैशिष्ट्य वेगळं पण काय आहे?
पारंपरिक लावणी आपण जे पाहतो किंवा ऐकून आहे, तर ती पार अस्सल पारंपरिक लावणी आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि तसेच पारंपरिक प्रेक्षक देखील आपल्याला आज इतके वर्ष झाले तर प्रेक्षक देखील तेवढ्याच सन्मानाने आणि तेवढ्याच निष्ठेने येतात.
खरं तर लावणी म्हणलं की नाच डोळे मोडले जातात, मात्र इथं महिला देखील येतात आपल्या लावणी स्पर्धेला. काय आहे वेगळं पण आहे?
अ, लावणी स्पर्धा जर अ, म्हटलं तर आपली महाराष्ट्राची लोकसंस्कृती आहे. काही अ, मधल्या काळामध्ये किंवा एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो, पण जोपर्यंत तुम्ही ॲक्च्युली लावणी पाहत नाही तोपर्यंत तुम्हाला लावणी काय आहे हे समजत नाही. म्हणजे अस्सल पारंपरिक लावणी आणि आपण जे टी व्हीच्या माध्यमातून जे पाहतो त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कलावंतच आहेत ते देखील आपल्याला.